संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्था आयोजित शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेत खेळवण्यात आलेला उत्तरेश्वर पेठ आणि बालगोपाल तालीम मंडळातील सामना रंगतदार ठरला. अखेर सडन डेथवर उत्तरेश्वर पेठ संघानं बलाढ्य बालगोपाल संघावर अवघ्या 1 गोलनं विजय मिळवला. तर संयुक्त जुना बुधवार पेठ आणि वर्षा विश्वास संघातील सामना एकतर्फी ठरला. 4-0 गोल फरकानं बुधवार पेठनं हा सामना जिंकत पुढील फेरीत प्रवेश मिळवला.
संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात बालगोपाल तालीम मंडळ आणि उत्तरेश्वर पेठ संघात सामना झाला. सामन्याच्या 5व्या मिनिटाला अजिंक्य कदम यानं गोल नोंदवत उत्तरेश्वर संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. दरम्यान सामन्याच्या 23व्या मिनिटाला राकेश सिंगन यानं गोलची परतफेड करत संघाला 1-1 अशा बरोबरीत आणून ठेवलं. अखेर हा सामना बरोबरीत सुटला, त्यामुळे पंचांनी सामन्याचा निकाल टायब्रेकरवर घेण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये दोन्ही संघांनी बरोबरी साधली, त्यामुळे हा सामना सडन डेथवर खेळवण्यात आला. त्यामध्ये बलाढ्य बालगोपाल संघाला अवघ्या 1 गोलनं नमवत उत्तरेश्वर संघानं पुढील फेरीत प्रवेश केला. सायंकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवार आणि वर्षा विश्वास या संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीलाच बुधवार पेठच्या अजीज मोमीननं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. पूर्वार्धात वर्षा विश्वासच्या खेळाडूंना या गोलची परतफेड करण्यात अपयश आलं. उत्तरार्धात योग्य समन्वयाअभावी दोन्ही संघातील खेळाडूंकडून धसमुसळ्या खेळाचं प्रदर्शन घडलं. दरम्यान सामन्याच्या 73व्या मिनिटाला रविराज भोसलेनं, 83व्या मिनिटाला सचिन गायकवाड आणि 84व्या मिनिटाला अथर्व हांडेनं गोल नोंदवत संयुक्त जुना बुधवार पेठ संघाला 4-0 अशा गोल फरकानं एकतर्फी विजय मिळवून दिला. या स्पर्धेतून बलाढ्य बालगोपाल आणि वर्षा विश्वास हे दोन संघ आजच्या सामन्यातील पराभवामुळे बाहेर फेकले गेले.